नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज सहा जून, तर आजपासून कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार आहे, सविस्तर जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज सहा जून रोजी विदर्भाच्या दिशेने कोरडे वारे वाहण्याची शक्यता असल्याने तेथे विशेष पावसाचा अंदाज नाही. ढगांचा प्रवाह राज्यात साधारणपणे दक्षिणेकडे किंवा दक्षिण पश्चिमेकडे राहील. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघरच्या पूर्वेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरींची शक्यता आहे. हा पाऊस मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, मात्र तो सर्वदूर न पसरता ठराविक ठिकाणीच केंद्रित असेल. काही भाग कोरडे राहण्याचीही शक्यता आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड आणि कोकण किनारपट्टीच्या इतर भागात एक दोन ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. तर विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा येथे मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही. स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाट किंवा हलके थेंब पडू शकतात, परंतु याची शक्यता अत्यंत कमी आहे. तर मित्रांनो, हवामान विभागाच्या दीर्घकालीन अंदाजानुसार सहा जून ते बारा जून या पहिल्या आठवड्यात कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस राहण्याची शक्यता आहे. पुणे घाट, सातारा घाट, सांगलीचा पश्चिम भाग आणि कोल्हापूरच्या जवळपास सर्वच भागांतही सरासरीपेक्षा कमी पाऊस अपेक्षित आहे. सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेडच्या दक्षिणेकडील भाग येथेही सरासरीपेक्षा कमी पाऊस राहील. अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच गडचिरोली आणि चंद्रपूरच्या उत्तर भागात सरासरीपेक्षा कमी पाऊस राहण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. या उलट नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेडचा उर्वरित भाग, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगलीचा उर्वरित भाग आणि गडचिरोलीच्या अतिदक्षिणेकडील तालुक्यांमध्ये सरासरी इतका पाऊस होण्याची शक्यताही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र पाऊस राज्यात पावसाचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढण्याचा अंदाज आहे.
जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता हवामान विभाग दर्शवत आहेत. यामध्ये रायगड, रत्नागिरीच्या उत्तरेकडील भाग, पुणे घाट आणि महाबळेश्वर येथे सरासरी इतका पाऊस राहील. तर उर्वरित महाराष्ट्रात सर्वदूर चांगल्या पावसाची अपेक्षा आहे. मित्रांनो, आता हवामान सध्या अंदाज हा सध्या उपलब्ध असलेल्या हवामानशास्त्रांच्या आधारित आहे. हवामानातील बदलांनुसार यात तफावत आढळून येऊ शकते. अधिकृत आणि अचूक माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती नेहमीच देण्यात येत असते. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाच जून ते बारा जून या दिवसांमध्ये कोणकोणत्या भागांमध्ये कशा पद्धतीचा पाऊस असणार आहे, काही भागांमध्ये विजांच्या गडगडाटासह पाऊस असणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या स्वरूपाचा पाऊस हा पडणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या भागांमध्ये कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, या माहितीनुसार सर्व शेतकरी बांधवांनी अंदाज हा लक्षात घ्यायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.